शिवजयंतीला राहाता शहरात विखे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी विवेक कोल्हे यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीला येण्यास नकार दिला असता विवेक कोल्हे यांनी वीरभद्र मंदिरासमोर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पूजा करण्याचे ठरविले. मात्र विवेक कोल्हे हार घालणार त्याचवेळी लाईट बंद करण्यात आली. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत घेऊन जाणारे क्रेन बंद करण्यात आले. त्यामुळे विवेक कोल्हे यांनी खालीच शिवाजी महाराजांना हात जोडून नमन केले आणि आपल्या गाडीमध्ये बसून कोपरगावकडे जाण्यास निघाले असता त्याचवेळी विखेंच्या कार्यकर्त्यांनी विवेक कोल्हे यांच्यासमोर विखे पाटलांच्या नावाने घोषणाबाजी करून गोंधळ निर्माण केला. तुमच्या इथे काय काम आहे? तुमच्या गावात पुतळा आहे, तिकडे जा.
इथं काय संबंध आहे? कोपरगाव तालुका आहे, तिकडे जायचं ना.
मात्र ज्या विवेक कोल्हेंना शिवजयंतीच्या मिरवणुकीस येण्यास विरोध केला त्याच विवेक कोल्हे यांच्या कार्यालयामधून शिवजयंतीची वर्गणी घेतली असल्याचा पुरावा न्यूज 17 चॅनलच्या हाती लागला. जे राहता गावासाठी परके आहेत त्यांना शिवजयंतीला येण्याचा, पुतळ्याला हार घालण्याचा अधिकार नाही. अशा परक्या गावाच्या व्यक्तीच्या कार्यालयातून पावती पाडली जाते, त्यांचे पैसे चालतात तर त्यांची पूजा करणे, मिरवणूक येणे का चालत नाही, असाच प्रश्न नागरिकांना पडलाय. महापुरुषांची पूजा किंवा महापुरुषांना येऊन कोणी हार घालू शकतो. महापुरुष कोणा एका मालकीचे नसतात, असे देखील न्यूज 17शी बोलताना विवेक कोल्हे बोलले.
तर वेगळी गोष्ट, सार्वजनिक ठिकाणी कोणी येऊन अभिवादन करू शकतं.
मात्र आमच्या गावात येऊन वातावरण खराब करायचे असं विखे समर्थकांनी सांगितले होते.
फूल घाल, घोषणा द्यायला लाव, काही चॅनलवाल्यांना धरून तुम्ही बाईक तयार करा आणि अशा प्रकारे तुम्ही शिर्डी मतदारसंघामधलं एक वातावरण या ठिकाणी खराब करण्याचा प्रयत्न करीत आहात.
महापुरुषाला वंदन केल्याने गावातील वातावरण खराब झाले असते तर गावागावात महापुरुषांचे पुतळे लावले असते. नागरिकांमध्ये चर्चा होताना पाहायला मिळाली. महापुरुषांनी जातीवाद नाही केला तर राजकारणासाठी आणि आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी महापुरुषांच्या नावाचा वापर करणे, त्यावर आपली राजकीय पोळी भाजणे कितपत योग्य आहे? कारण शिवजयंतीला विवेक कोल्हेंची पावती पैसे चालतात तर त्यांचे शिवजयंतीला येणे का चालत नाही? ते आले तर खालच्या पातळीवर जाऊन विखे समर्थकांकडून विरोध केला, हेच विखेंचे राजकारण, अशी चर्चा सगळीकडे होताना पाहायला मिळत आहे. न्यूज 17साठी अजय जाधव, राहाता.